नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं प्रॅक्टिकल फार्मिंग या यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आज तुम्ही बघू शकतात की बाजरी खुडणीचं काम चालू आहे. म्हणजे <clears throat> सध्या बाजरी खुडणी सगळीकडे सगळ्या शेतकऱ्यांची बाजरी खुडणी चालू आहे. तर मित्रांनो, <clears throat> मस्तपैकी बाजरं भरलेलं आहे आणि त्याची खुडणी काही मजूर करतायत. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न एक असा आहे की ज्यावेळेस आपलं पीक, कुठलंही पीक असो, काढणीला येतं आणि त्यासोबतच आपल्याला मजुराची इतकी टंचाई असते किंवा मजूर भेटत नाही. मग आता तुम्हाला हा दाखवण्याचा प्रयत्न असा आहे की समोर जी बाजरी खुडणं चालू आहे, ही जवळजवळ 20 गुंठे म्हणजे अर्धा एकरची बाजरी आहे. आणि याला जर खर्च पाहिला, शेतकऱ्यांना खर्च इतका येतो की एखादं पीक लावतो किंवा त्याचे काढणी येते त्यावेळेस खर्च इतका येतो की आज जर पाहिलं ही 20 गुंठ्याची बाजरी आपण एक नगर जिल्ह्यामध्ये पारनेर तालुक्यामध्ये मजुरी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न असा आहे की आता ही बाजरी आलेली आहे. आता ही 20 गुंठे बाजरी कापणी झाली त्याची, जवळजवळ याला 5 ते 6 मजूर लागले आणि प्रत्येक मजुराची ही मजुरी ही 500 ते 600 रुपये, म्हणजे जवळजवळ 2,500 ते 3 हजारामध्ये कापून झाली. आणि आज खुडणी चालू आहे. खुडणी जवळजवळ 5 जोड्या आहेत, म्हणजे 10 माणसं ही खुडणी करतायत आणि त्यांची मजुरी जर पाहिली प्रत्येकाची 1000 रुपये मजुरी आहे, म्हणजे 5000 रुपये त्यांना मजुरी देत आहे, म्हणजे 20 गुंठे बाजरीसाठी. आणि बघा तुम्ही की मजुरी किती महाग झालेली आहे आणि हे शेतकऱ्याला पीक येईल किती, त्याला बाजार किती राहील, अशा गोष्टी जर असल्या तर हे पीक शेतकऱ्यांना परवडणारं राहील का? आता एरियावाईज शेतकऱ्यांची मजुरी असते किंवा जे मजूर भेटतात तर विविध एरियानुसार मजुरी असतात. तर नगर जिल्ह्यामध्ये जर पाहिलं, एक मी शेतकऱ्यांना इथं विचारलं की मजुरी काय आहे, तर मी पाहिलं तर 5000 रुपये नुसते एका दिवसाचे बाजरी खुडण्याची. आता त्याच्यावर उत्पन्न किती निघतं, 10 क्विंटल, 20 क्विंटल, 25 क्विंटल, त्यांच्यावर डिपेंड आहे. पण मजुरीचा खर्च जर इतका असेल तर शेतकऱ्यांना हे पीक परवडणारं होऊ शकतं का? तुम्ही बघू शकतात की मजूर सध्या मजुरी करतायत आणि ते खुडणीचं काम करतायत. तर आज ही खुडणी होते, म्हणजे एक तुम्हाला एक प्रयत्न असा होता की मजुरी किती महाग आहे आणि शेतकऱ्यांच्या हातामध्ये काय येईल, म्हणजे उत्पन्न किती होईल, म्हणजे लावणीपासून तर काढणीपर्यंत एवढा जर खर्च असेल तर शेतकऱ्याला पीक हे परवडणारं होऊ शकतं का? त्यासाठी सरकारने याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे की प्रत्येक पिकाला, जे पीक काढणीला आलेलं आहे त्या पिकाला एक हमीभाव ठरवून दिला पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्यांना आपलं पीक हे परवडणारं होईल आणि तो तोट्यात न जातात नफ्यात त्याची शेती होईल. म्हणून असं जर सरकारनं थोडं शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं तर शेतकऱ्यांना कुठलंही पीक काढणीला आल्यावर मजुराची टंचाई होणार नाही, जास्त मजुरी जाणार नाही. या गोष्टींकडे जर लक्ष दिलं तर शेतकरी हा संपन्न होईल आणि तो नफ्यात कसा राहील याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. तर मित्रांनो, हा एक तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न होता. माहिती कशी वाटली आणि तुमच्याकडे कशी मजुरी आहे, काय मजुरी आहे, कशी मजुरी आहे ते नक्की कमेंटमध्ये तुम्ही करू शकतात. धन्यवाद मित्रांनो.